निवडणुका झाल्या त्या निवडणुका बोगस मतांनाच निवडणुका निवडून आलेले लोक निश्चितपणे आहेत. त्याचे पुरावे आम्हाला निश्चितपणे सापडले. एक तर सागवण गाव जर घेतलं तर माझा असा दावा आहे की सागवण गावामध्ये किमान दोन हजार मतदान हे बोगस आहे. ते दोन हजार मतदान नाहीच आहे त्या गावात, ते लोकच तिथे राहत नाही, परंतु नाव नोंदणी त्यांची त्यामध्ये आहे असं मला निश्चितपणे वाटतं. त्यातलं एक पहिलं मी तुम्हाला सांगतो की घर घराचा पत्ता नसलेले किंवा घराचा पत्ता नसलेले आणि पत्ता पण नाही, झिरो झिरो आहे किंवा काहीच नाही असे नसलेले एकूण मतदार तिथे जर पाहिलं तर तीन हजार आठशे पस्तीस आहे. तीन हजार आठशे पस्तीस हे मला सापडलेले मतदार आहे की मी एक एक शोधले आहे. तर तीन हजार आठशे पस्तीस मतदान जे आहे की त्यांच्यासमोर एक तर शून्य आहे किंवा काहीच नाही घराचं नाव. त्याच्यानंतर काही घराचं ताईनं सांगितलं आहे की घर क्रमांक आठ, मतदार क्रमांक आहे पंच्याण्णव आणि त्याला घराला नंबर आहे बुलढाणा, घर नंबर बुलढाणा.
जे की सागवण गावातले.
त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, दोनशे सदुसष्ट मध्ये तीनशे दोनशे सदुसष्ट मध्ये पाचशे चौतीस नावाचा मतदार क्रमांक आहे. ते त्याच्या त्याच्या घर नंबर लिहिलेला आहे सावरगाव डुकरे, त्याचं घर नंबर आहे सावरगाव डुकरे. त्याच्यानंतर दोनशे एकाहत्तर मध्ये पाचशे चौऱ्याण्णव नावाचं पाचशे चौऱ्याण्णव मतदार क्रमांक आहे, तिथे महिलेचं नाव आहे आणि फोटो मात्र पुरुषाचा आहे. हे एक आश्चर्याचं आहे. एक हजार पस्तीस मतदार क्रमांकाला घर क्रमांक दिला आहे एम तीनशे पस्तीस. या.
बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात मतांचा घोळ करून आणि बोगस मतदानावरच महायुतीचे उमेदवाराचा निसटता विजय झाला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मतांचा घोळ निदान त्या ठिकाणी काढला गेला पाहिजे. बोगस मतदान हे मतदार शोधून त्या ठिकाणी ते काढले गेले पाहिजेत तर निवडणुका घ्याव्यात, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका असा मतांचा घोळ जर असला तर निश्चितच प्रभावित होऊ शकतात. त्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली.
काय फॉर्म्युला आहे निवडणूक आयोगाला आपल्या देण्यासाठी आपल्या
बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली आणि नव्वद हजार आठशे एकोणावीस मतं मला मिळाली. अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला. ज्यावेळी लोकांमध्ये आम्ही जातोय त्यावेळी लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही निवडून यायला हव्या होत्यात, आम्हाला विश्वास नाही आहे. अनेक गावांमध्ये असं झालं आहे की आम्हाला विश्वास नाही की आमच्या गावातून इतकं कमी मतदान तुम्हाला मिळालं असेल. ज्यावेळी हे आमच्या कानावर आलं आणि त्यानंतर आम्ही मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अभ्यास केला आणि आदरणीय आमचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलं आहे, सप्रमाण सिद्ध केले की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनीसुद्धा देशस्तरावर ही बाब सिद्ध केलेली आहे. त्यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही हा यादीतला घोळ आहे हे सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठी जेव्हा मतदार यादीचा पूर्ण अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलंय की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास मयत मतदारांची संख्या ही पाच हजार दोनशे एक्क्याण्णव आहे. तीनशे सदोतीस बूथ आहेत आणि पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मयत मतदार आहेत. या बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सात हजार चारशे मतदार हे दुबार आहेत. दुबार म्हणजे दोन वेळा नावं या मतदारांची आलेली आहेत. आणि केवळ हेच नाही तर अनेक मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घर क्रमांक दिलेलेच नाहीत. जसं यादी भाग क्रमांक त्या ठिकाणी दोनशे त्र्याहत्तर आहे. यादी भाग क्रमांक दोनशे त्र्याहत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सदुसष्ट, दोनशे अडुसष्ट हा जो काही यादी भाग क्रमांक आहे या ठिकाणी संदिग्ध घर क्रमांक दिलेले आहेत. काही ठिकाणी शून्य नाव आहे घर क्रमांकाचं, काही ठिकाणी डबल शून्य, काही ठिकाणी तीन वेळा शून्य, काही ठिकाणी एका ठिकाणी तर घर क्रमांकाचं जागी परिसराचं नाव दिलंय आणि चुकीच्या परिसराचं नाव दिलंय. सागवण गावाचा हा विषय आहे. सागवण गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी बुलढाणाचं नाव लिहिलंय, सागवण गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी सावरगाव डुकरे हे नाव लिहिलंय आणि याच सागवण गावामध्ये घर क्रमांक एकशे तेवीसमध्ये जवळपास एकशे सव्वीस मतदारांची नोंद आढळलेली आहे. या घरामध्ये एकशे सव्वीस मतदार राहतात असं आढळून आलंय आणि ते मतदारही जसा सर्व धर्म समभाव असतो तशाच पद्धतीने त्या ठिकाणी झिने आहेत, त्या ठिकाणी हिवाळे आहेत, इंगळे आहेत, शेळके आहेत, सोनुने आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी फारुखभाईसुद्धा राहतात. आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती आहे की निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये सर्वेक्षण करावं, मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करावं आणि मतदार याद्या अद्ययावत कराव्यात. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मयत मतदार, काही मतदारांचं आम्ही मृत्यू प्रमाणपत्रांचं सुद्धा दाखला त्या ठिकाणी काढलेला आहे. जवळपास एक उदाहरण देईल आपल्याला, यादी भाग क्रमांक दोनशे एकसष्टचं सरदार सिंग देवसिंग गायकवाड राजपूत हे जे काही नाव आहे, हे व्यक्ती दोन हजार चार साली मयत झालेले आहेत. मयत होऊन एकवीस वर्ष झाली, आजही यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे. त्याचबरोबर दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा साली, दोन हजार दहा साली मयत झालेल्या मतदारांचीही नावं अजूनही मतदार यादीमध्ये आहेत.
नाही, पण ताई, जसे.